नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण जेवण करत असतात. त्याचवेळी आता अश्विन ताटामध्ये पाहतो तर दोडक्याची भाजी असते. तो तोंड वाकडं करतच म्हणतो, दोडक्याची भाजी मला नाही खायची आहे, मला दोडक्याची भाजी आवडतच नाही. मम्मा तू कुठे आहेस ग, लवकर ये ना, बघ मला तुझी किती आठवण येते. तू इथे नाही तर ही वहिनी माझा किती छळ करते, ही दोडक्याची भाजी खायला लावते. आता सर्वजण त्याच्यावर हसू लागतात. मग आता प्रताप म्हणतो, ए गुपचूप ताटामध्ये जे वाढलंय ना ते खाऊन घे, जास्त नाटक करायची गरज नाही. मग आता सायली म्हणते, राहू दे तो बाबा, मला माहिती आहे ना त्यांना नाही आवडत दोडक्याची भाजी. अश्विन म्हणतो, वहिनी तुला माहिती आहे ना नाही आवडत. मग सायली म्हणते हो. विमल म्हणते, अहो अश्विन दादा तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला ही भाजी आवडत नाही ना, म्हणून वहिनीने अगोदरच तुमच्यासाठी पनीरची भाजी बनवली आहे. असं म्हटल्याबरोबरच अश्विनचा चेहरा खुलतो आणि लगेच खुश होत thank you वहिनी असं म्हणू लागतो. अश्विन लहान मुलासारखा करत असल्यामुळे सर्वजण त्याला हसत असतात. तेव्हा पनीरची भाजी आहे आहे का, मलाही हवी आहे असं आता अस्मिता म्हणते. सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. विमल म्हणते, मी लगेच घेऊन येते हा भाजी असं म्हणून ती तिथून लगेच जाते. आता पूर्णाजी म्हणतात, सायली तू ना खरंच या मुलांना खूप लाडावून ठेवलंय. सायली म्हणते, राहू द्या हो आजी. मग सायलीला सर्वांच्या आवडीनिवडी व्यवस्थित माहिती असतात असं कुस असं कुसुम म्हणते.